जालन्यातील माळेगाव येथे एका 11 वर्षीय मुलाचा अपघात झाल्याचे सांगून पोलिसांना माहिती न देता परस्पर अंत्यसंस्कार केल्याचे प्रकार उघड आला. यानंतर आईने तक्रार केल्यामुळे पोलिसांनी सोमवारी पुन्हा मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणी केली आहे. अद्याप उत्तरीय तपासणीचा अहवालाची प्रतीक्षा आहे. आर्यन रावसाहेब भाटसोडे असे मृत मुलाचे नाव आहे. तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद करण्यात आली असून कौटुंबिक वादामुळे पती पत्नी वेगवेगळे राहत होते. यात आईकडे एक मुलगा राहत होता, तर वडिलांकडे 11 वर्षीय दुसरा मुलगा राहत होता. वडिलांकडील मुलाचा अपघाती मृत्यू झाला असे सांगून आईला बोलवून अंत्यविधी केला, परंतु मृत मुलाच्या गळ्यावर खुणा असल्याने घातपात असल्याची तक्रार आईने पोलिसांकडे केली. यानंतर पोलिसांनी गावात जाऊन मृतदेह उकरून शरीराचे नमुने घेतले. 4.5 तास ही प्रक्रिया चालली. पोस्टमार्टम अहवाल फॉरेन्सिक लॅबला पाठवला असून आता 24 तासानंतर मृत्यूचे कारण समोर येणार आहे. माळेगाव येथील रावसाहेब भाटसोडे आणि त्यांची पत्नी सिंधुबाई यांच्यामध्ये काही वर्षांपासून वितुष्ट निर्माण झालेले असल्याने ते दोघे वेगवेगळे राहत होते. सिंधुबाई भाटसोडे वय वर्षे 30 त्यांच्या नातेवाईकांकडे चिखली तालुक्यातील आंतरी येथे एका मुलासह राहत होते. याविषयी माहिती देताना तालुका ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी सांगितले, जालना तालुक्यातील माळेगाव येथील रावसाहेब भाटसोडे व त्यांची पत्नी सिंधुबाई भाटसोडे या काही वर्षांपासून पतीपासून वेगळ्या राहतात. सिंधुबाई भाटसोडे या चिखली तालुक्यातील आंतरी येथे मुलगा आर्यन भाटसोडे यांच्यासोबत राहतात. रावसाहेब भाटसोडे हे माळेगाव येथे राहतात. 2 दिवसांपूर्वी रावसाहेब भाटसोडे हे मुलगा आर्यन याला माळेगाव येथे घेऊन आले होते. दरम्यान 30 मार्च रोजी दुपारी सिंधुबाई भाटसोडे यांना त्यांच्या मेवण्याने आर्यन याचा अपघात झाल्याचे फोनवरून सांगितले. सिंधुबाई माळेगाव येथे आल्यानंतर त्यांना आर्यन याचा मृतदेह एका बाजेवर झोपलेल्या स्थितीत दिसला. त्याच्या गळ्याभोवती खुणा आणि शिरा निळा पडलेला आईला व नातेवाईकांना आढळून आल्या होत्या. दरम्यान त्याच दिवशी पोलिसांना माहिती न देता रात्री गावातील स्मशानभूमीत आर्यनवर अंत्यसंस्कार करण्यात आले. सोमवारी सकाळी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी याबाबत वरिष्ठांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे, नायब तहसीलदार सोनवणे, तालुका वैद्यकीय अधिकारी तन्वीर शेख, सहाय्यक निरीक्षक AY Patil हे घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी आर्यनचा पुरलेला मृतदेह बाहेर काढला. मृतदेहाची उतरणी तपासणी करून VCR राखून ठेवण्यात आला. त्यानंतर नातेवाईकांच्या परवानगीने आर्यनच्या मृतदेहावर पुन्हा अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी तालुका ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल, असे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी सांगितले.